आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सर्व मतदार याद्या योग्य पुनरीक्षण करून अहवाल सादर करा, निवडणूक आयोगाचे आदेश. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांनी मतदार याद्यांमधील घोळाचा मुद्दा उचलून धरलेला असून सर्व पक्षांच्या एकत्रित मागणीनंतर निवडणूक आयोगाने याची चौकशी सुरू केली आहे. विरोधी पक्षांची भूमिका. महाविकास आघाडी, शरद पवार पक्ष, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इतर विपक्षीय पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक आयोगाला निवेदन दिलं आहे. त्यांनी असा आरोप केलेला आहे की मतदार याद्यांमध्ये दुबार नावे, चुकीची वये, गहाळ मतदार, एका घरात शेकडो मतदार असा गंभीर विसंगती आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी स्वतंत्र मतदार यादी तयार केली जाणार नाही. भारत निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अद्ययावत केलेली विधानसभा मतदार यादी सगळीकडे वापरली जाईल. आयोगाकडे केवळ याद्यांचे प्रभागनिहाय वितरण बदलण्याचा अधिकार आहे, मात्र नावे जोडणे काढणे हा अधिकार भारतीय निवडणूक आयोगाकडे आहे. तक्रारींची चौकशी सुरू असून मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी आता यातील अनियमिततेची चौकशीचे आदेश दिलेले असून दुबार मतदार आणि एकाच व्यक्तीची दोन ठिकाणी नावे आहेत का याची तपासणी करण्यास सांगितलं आहे. अमरावती, जळगाव आणि चाळीसगावसह विविध ठिकाणाहून हजारो तक्रारी आल्याचे कळत आहे. काही ठिकाणी एका व्यक्तीचे नाव दोन प्रभागांमध्ये असून नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर हरकती दाखल केलेल्या आहेत. विरोधकांनी स्पष्ट केलेलं आहे की मतदार याद्या दुरुस्त न करता निवडणूक घेऊ नयेत, अन्यथा निवडणूक प्रक्रियेची विश्वसनीयता धोक्यात येईल. आणि या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने सर्व जिल्ह्यांच्या अधिकाऱ्यांना तातडीनं तक्रारींची दखल घेऊन आवश्यक ती सुधारणा करण्याचे निर्देश दिले आहेत.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.